जय भीम, जय शिवराय सर्वांना. झालं का जेवण वगैरे? कशा आहात? या सर्वांनी लाईव्हला लाईव्ह चालू झालेले आहे. जय भीम ताई म्हणताय. जय भीम ताई, बोला. जय भीम. झालं का जेवण वगैरे प्रतीक्षा ताई? लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय. झालं का जेवण वगैरे? झालं का? कसे आहात? ताई, तुम्ही लाईव्हवरती दिसत नाही. मागचा कॅमेरा चालू केला होता ताई, त्याच्यामुळं. आणि आता जास्त लाईव्ह घेतच नाही मी, वेळ नसतो त्याच्यामुळं. या सर्वांनी लाईव्हला या. दादा ताई जे कोणी असतील त्यांनी पटापट. तिकडे सर्व नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. ताई, तुमचं जेवण झालं का? हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? झालं माझं जेवण वगैरे. तुमचं झालं का ताई जेवण? कशा आहात? लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. बोला सर्वांनी, लाईक कमेंट करत चला. तिघंजणं सीसीवरती आहे. दादा ताई या खाली या, कमेंट लाईक देत चला. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. हो, माझं झालं म्हणताय जेवण. ओके ताई. बाकी काय म्हणताय? थंडी वगैरे? थंडी खूप पडली बाबा. या सर्वांनी खाली या सीसीवरून लाईक कमेंट करत चला. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक देत चला सर्वांनी. सीसीवरून खाली या, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक देत चला. सीडीवरून खाली या पटापट म्हणताय, कमेंट करा. हो, या सर्वांनी खाली या, लाईक कमेंट करत चला. जय भीम, जय शिवराय. जेवण वगैरे झालं का? कसे आहात? सर्वांनी कमेंट लाईक देत चला. कमेंट करत चला सर्वांनी. वीस जण सीसीवरती आहेत. या सर्वांनी खाली या. दादा ताई जे कोणी असतील त्यांनी पटापट खाली येऊन लाईक कमेंट करत चला. जय भीम, जय शिवराय सर्वांना. कशा आहात बोला, कमेंट करत चला. तुमच्याकडे थंडी आहे का? हो, थंडी आहे ना. मैं अच्छी हूँ, बोलो कैसे हो म्हणते. मैं अच्छी हूँ, बोलो. सबका स्वागत है हमारे चैनल पे. लाइक सब्सक्राइब. खाना हुआ क्या, कैसे हो बोलो. चला सर्वांनी लाईक कमेंट करत चला. कहाँ से हो? ओके ओके ओके, पुणे से चल रहा है मेरा मेरा लाइव. तुम कहाँ से देख रहे हो? मैं पुणे से हूँ, आप कहाँ से देख रहे हो लाइव बोलो. सबका स्वागत है हमारे लाइव पे. सर्वांनी लाईक कमेंट करत चला. सीसीवरून खाली या. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. संत तुकाराम नगर, ओके. कुठं आहे बाई हे संत तुकाराम नगर म्हणजे कुठलं, कोणतं गाव आहे? पिंपरी चिंचवड, ओके. चला सर्वांनी कमेंट लाईक करत चला. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला सर्वांनी. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक देत चला सर्वांनी. लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये.
लाईव्हला लाईक करा सर्वांनी पटापट, कमेंट करत चला, लाईव्हला लाईकसुद्धा देत चला. Sinhagad road, Nanded city, Sinhagad road, Pune में. चला सर्वांनी लाईक कमेंट करत चला. लाईव्हला लाईक कुणीच करणा झालंय, कम लाईक करा लाईव्हला पटापट. या सीसीवरून खाली या सर्वांनी कमेंट लाईक देत चला पटापट. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. विरोन भैया काय साईड हाय करत आहेत, बोला भैया. हाय हाय हॅलो सर्वांना बोला. लाईक कमेंट देत चला. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. आणि सीसीवरून सर्व दादाताईंनी खाली या, छान छान कमेंट लाईक देत चला. ओके ताई, मी पण पुण्यामध्ये राहते, नरेगाव. ओके, नरेगाववरून आहात का तुम्ही? छान. लाईव्हला लाईक द्या सर्वांनी, लाईक करत चला. बाय पण करता होय लगेच, बोला. बाय करत आहेत. लाईक करत चला सर्वांनी, कमेंटसुद्धा करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. जय भीम, जय शिवराय सर्वांना. कशा आहात? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? बोला सर्वांनी, कमेंट लाईक देत चला पटापट. या सर्वांनी सीसीवरून खाली या. वरती बसून काय करताय? या सर्वांनी खाली येऊन कमेंट करत चला. कमेंट थांबलेल्या आहेत. काय म्हणताय संजय दादा? मी पण चंद्रावर राहतो बरं. हो का दादा? <laughs> चंद्रावर राहता का तुम्ही? झालं का जेवण वगैरे? कुठून आहात? कुठून बघत आहात दादा लाईव्ह? बोला.
जवळ दे दादा काय म्हणताय? हॅलो बोला. हाय हॅलो ताई, मी पहिले तुमच्या लाईव्हवरती येत होते दुपारी. हां ओके, येत होत्या माहीत आहे मला, पण आता दुपारची लाईव्ह नसते. उद्यापासून असणार माझी दुपारची लाईव्ह. ताई कशा आहात म्हणताय तुम्ही? मी मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात आणि कुठून बघत आहात दादा लाईव्ह बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापट. मी पोलीसमध्ये आहे, पी एस आय क्राईम ब्रांचला. ओके हो का दादा? ओके ओके. कुठून आहात दादा तुम्ही पण? कुठे आ कुठे असता? कुठून बघत आहात लाईव्ह बोला. जेवण वगैरे झालं का? कसे आहात? अनिकेत भैया म्हणताय हाय हाय बोला. हाय हॅलो सर्वांनी बोला. सर्वांनी कमेंट करत चला, लाईव्हला लाईकसुद्धा देत चला. मी स्वारगेटला आहे. बरं ओके, स्वारगेटवरून आहात का तुम्ही? सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. हाय बोला. हाय हॅलो राजकुमार भैया म्हणताय हाय बोला सर्वांनी. दाजी छान गाणं बोलत होते दुपारच्या लाईव्हवरती. उद्यापासनं असणार ताई दुपारची लाईव्ह. आजपासून नाईट ड्युटी चालू झाली दाजींची. उद्यापासनं राहणार आमची दुपारची लाईव्ह, जसा वेळ मिळाला तशी. कैसे हो, कहाँ से हो? अ, मैं पुणे से हूँ भैया, आप कहाँ से देख रहे हो लाइव बोलो. आपका स्वागत है हमारे लाइव पे. सर्वांनी लाईक कमेंट करत चला. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. गुजरात ओके, गुजरातवरून आहात म्हणताय. खाना हुआ क्या भैया, कैसे हो? चला सर्वांनी लाईक कमेंट करत चला. एवढे जण येऊन गेलेत लाईव्हवरती, फक्त दोनच लाईक दिसतात मला. दोन किंवा तीन असन जास्तीत जास्त. किती जण येऊन गेलेत? लाईक करत चला सर्वांनी. हां हां म्हणताय ओके. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये.
आप क्या करते हो? मैं घर पे रहती हूँ भैया. सर्वांनी लाईक कमेंट करून घ्या पटापट. लाईक करत चला लाईव्हला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. जय भीम, जय शिवराय. या सीसीवरून खाली या सर्वांनी. कमेंट फास्ट कमेंट थांबलेल्या आहेत. चार जण सीसीवरती आहेत. या सर्वांनी खाली या, कमेंट करत चला. लाईव्हला सुद्धा लाईक देत चला. ताई, मी लाईव्हला लाईक केलं. ओके, धन्यवाद प्रतीक्षा ताई लाईव्हला लाईक केल्याबद्दल. आणि उद्या या दुपारी लाईव्हला, म्हणजे ज जसा वेळ मिळाला, टायमिंग नाही फिक्स, पण जसा वेळ मिळाला तसं उद्या शक्यतोवर दुपारीच असणार माझं लाईव्ह. सो रेडी म्हणतात. बोला, सर्वांनी कमेंट करत चला. लाईव्हला लाईकसुद्धा देत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. खूप खूप स्वागत आहे सर्व दादांचं आणि ताईंचं लाईव्हमध्ये. कशा आहात सर्वजण? सर्वांनी कमेंट करा. कमेंट करत चला, कमेंट थांबलेल्या आहेत. या सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईक कमेंट देत चला. दादा ताई कशा आहात? झालं का जेवण वगैरे?
ताई, घरातल्या कामामुळे कधी यायला भेटत नाही दुपारच्या लाईव्हवरती. काही हरकत नाही ताई, वेळ मिळाला तर या, नाहीतर काही हरकत नाही. ते होतं आहे माझं पण, मला दुपारी वेळच मिळत नाही लाईव्ह घ्यायला. वेळ म्हणजे माझा नेटवर्क प्रॉब्लेम पण असतो आहे, त्याच्यामुळं मी जास्त लाईव्ह येतच नाही आता पहिल्यासारखी. वेळ मिळाला तर आले तर आले, नाही तर एवढं काही पहिल्यासारखं लाईव्ह अस राहतच नाही आमचं आता. टायमिंगच नाही फिक्स, जसा वेळ भेटला तसं घ्यायचं. काही हरकत नाही ताई, वेळ मिळाला तर या. चला, तिघंजणं सीसीवरती आहे. दादा ताई या खाली, कमेंट लाईक देत चला. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. आणि जेवण वगैरे झालं का? <clears throat> झालं का सर्वांचं? कशा आहात? जय भीम, जय शिवराय सर्वांना. सर्वांनी कमेंट करत चला, कमेंट थांबलेल्या आहेत. दादा ताई जे कोणी असतील लाईव्हवरती, या सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट लाईक देत चला. साईड हाय करत आहेत, बोला. बोला हाय हॅलो बोला सर्वांनी. माधुरी ताई, कशी आहेस तू? मी मस्त आहे, मजेत. तुम्ही कशा आहात बोला. जेवण वगैरे झालं का? लाईव्हवरती खूप खूप स्वागत आहे. आणि कुठून बघत आहात दादा लाईव्ह? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं का दादा? कशा कशा आहात?